मित्रमैत्रिणींनो, स्वतःला विचारूया प्रश्न, अंमली पदार्थ घेणारे आपण आपल्या श्री शिवछत्रपतींना सहन झालो असतो का? नक्कीच आपलं मन नाही असंच उत्तर देईल. तेव्हा आता भास नव्हे, इतिहास घडवूया. श्वास तोडणाऱ्या अंमली पदार्थ रूपी कालियाच्या विळख्याचा आपणच कृष्ण होऊन वध करूया. अफू, गांजा, चरस, cocaine, heroin, morphine, codeine, oxycodone, hydrocodeine, tramadol, morphine, अरे अनगिनत या अंमली पदार्थांना ठामपणे नकार देऊया. अरे, या सर्वांच्या विळख्यात आपण स्वतःच स्वतःला अडकवतोय. आपल्या विष पूर्ण करण्याऐवजी आपणच हे विष हाताने रिचवतोय. आता हे थांबूया. आयुष्याच्या कॅनव्हासवर अंमली पदार्थ मुक्त जीवनाचे रंग भरूया. ड्रग्जला नाही आणि जीवनाला हो म्हणूया. मित्राच्या हातून ड्रग्ज फेकून देणारा, ड्रग्जची साखळी तोडणारा सच्चा योद्धा मित्र होऊया. ड्रग्जच्या घातक मुठीत नव्हे, तर जीवलगांच्या विश्वासू मिठीत राहूया. ड्रग्ज घेऊन झिरो नव्हे, तर सोडून हिरो होऊया. छत्रपतींना मुजरा करायला पात्र ठरूया. आपण हीच अंमली पदार्थ मुक्त जीवनाची शिवगर्जना करूया. चला, अंमली पदार्थ मुक्त भारत घडवूया. उद्ध्वस्त होण्याचे जरी मार्ग हजार, देऊन अंमली पदार्थांना नकार, करूया सुखी जीवनाचे स्वप्न साकार.